मुंबईतील मुंबादेवी, महालक्ष्मी देवी, जीवदानी देवी, शीतला देवी ही प्रसिद्ध मंदिरे आहेत. सर्व देवींचे वैशिष्ट्य वेगवेगळे आहे. याशिवाय नवरात्रीत विविध ठिकाणी मंडळात देवीचा आगमन सोहळा आणि 9 दिवस नवरात्रीचा उत्सव जल्लोषात सुरू असतो. अशीच एक उमरखाडीची देवी आहे, जी संपूर्ण चंदनाच्या लाकडापासून बनवलेली आहे. पाहूया या देवीचे वैशिष्ट्य. दक्षिण मुंबई उमरखाडी स्थित प्रसिद्ध असलेले नवरात्रोत्सव मंडळातील देवी उमरखाडीची आई म्हणून प्रसिद्ध आहे. 1970 साली स्थापन झालेल्या मंडळाचे 69वे वर्ष असून गणेशोत्सवाप्रमाणे मोठ्या थाटामाटात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. मंडळाची स्थापना स्वातंत्र्य सैनिक बाळू चांगू पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. संस्थापक स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी बाळू चांगू पाटील यांनी देवीची मूर्ती चंदनाच्या लाकडाची बनवून घेतली. या मूर्तीचे विसर्जन आणि आगमन न करता ही मूर्ती वर्षानुवर्षे चालेल असा विचार केला. त्यांनी ख्रिश्चन समाजाचे सिक्वेरा बंधूंनी संपूर्ण महाराष्ट्रात लाकडापासून मूर्ती बनवणारे प्रसिद्ध असे एकच मूर्तिकार त्यांच्याकडून ही मूर्ती बनवून घेतली. उमरखाडीची आई या देवीचे वैशिष्ट्य. उमरखाडीची आई म्हणजे देवीची संपूर्ण मूर्ती आणि सिंह हे चंदनाच्या खोडापासून बनवले आहे. 1970 साली वसईतील सिक्वेरा बंधू 7 फूट उंचीची अष्टभुजा सिंहारूढ देवीची मूर्ती साकारली आहे. या देवीचे व सिंहाचे आकर्षक नेत्र मूर्तिकाराने ऑस्ट्रेलियामधून आयात करून मूर्तीमध्ये बसवले आहेत. ही संपूर्ण मूर्ती फोल्डिंगची असून सिंह हे तिचे अखंड वाहन आहे. या देवीच्या मूर्तीची घडण दोन पद्धतीने करण्यात आली आहे. त्यामुळे या देवीची मूर्ती एक वर्ष उभी आणि दुसऱ्या वर्षी बसलेली असते. देवीच्या 50व्या आणि 60व्या वर्षी देवीची मिरवणूक काढण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रभरातून नवरात्रोत्सवात देवीचे भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
ही देवी 1970 साली मंडळाचे संस्थापक बाळू मास्तर पाटील यांनी, हे स्वातंत्र्य सैनिक होते, यांनी ही स्थापन केलेली देवी आहे. आणि ही देवी पूर्णपणे चंदनाची आहे ही. आणि हिचे वैशिष्ट्य म्हणजे हिचे डोळे देवीचे आणि हे जो सिंह आहे ह्या सिंहाचे डोळे हे ऑस्ट्रेलियावरून इम्पोर्ट केलेले होते. आणि जो हा सिंह आहे हा एका खोडामधून बनवलेला आहे, त्याला जॉईंट नाही कुठेच, एका खोडामधून बनवलेला आहे. ते वसईचे सिक्वेरा बंधू आहेत, त्यांनी ही मूर्त बनवलेली आहे.